नमस्कार, क्रिएटिव्ह राधा मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे झटपट मिसळपाव. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरं, हळद, लाल तिखट, मीठ, आलं लसूण, टोमॅटो, मटकी, चिरलेला कांदा, मोठे तुकडे कांद्याचे, खोबरं, कोथिंबीर आणि तेल. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा घ्यायचं आहे कढईमध्ये तेल. तेल जरा जास्तच घ्यायचं आहे, तर्री आली पाहिजे आपल्या मटकीच्या रश्श्याला. त्याच्यामध्ये आपल्याला तेल तापलं की त्यात आपल्याला घालायचं आहे जिरं. जिरे तडतडले की आपल्याला त्यात घालायचं आहे कांदा. बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतला व्यवस्थित की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे. आपण आधी वाटणची तयारी करूया. कांदा भाजेपर्यंत आलं लसूण घ्यायचं आहे, खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहेत, ओलं खोबरं, त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचं, कांदा घालायचा आहे, त्याच्यात टोमॅटो घालायचा आहे आपल्याला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि हे आपल्याला कच्चंच वाटण करून घ्यायचं आहे, ह्याला आपल्याला भाजायचं नाही आहे. तो कांदा आपला भाजलेला आहे, त्यात आपण आता मटकी घालणार आहोत मोड आलेली. मटकी पण चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. मटकी आपल्याला एक 5 मिनटं आपल्याला अशीच परतून घ्यायची आहे या कांद्यामध्ये. हे आपलं वाटण कांदा खोबऱ्याचं. ही मटकी भाजली की त्यात आपल्याला ही कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. मटकी भाजली कशी समजणार, तर मटकीला एक वास येतो. मटकी भाजली की आपली मटकी भाजलेली आहे, त्याच्यात आपल्याला घालायचं आहे वाटण घालायचं आहे आपल्याला कांदा खोबऱ्याचं. हे कच्चंच वाटण आहे, हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे या मटकीमध्ये. यातच आपल्याला आता घालायचं आहे लाल तिखट, हळद आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. तुम्हाला जर तिखट हवं असेल,
तुम्हाला झणझणीत मिसळ खायची असेल तर लाल तिखट थोडं जास्त घाला,
नसेल आवडत तर तुमच्या अंदाजाप्रमाणे घाला. हे आपलं आता चांगलं भाजलेलं आहे, मसाला आपला चांगला परतलेला आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, तेवढं तुम्ही पाणी ॲड करा. त्या पाण्यातच आपल्याला ही मटकी शिजवायची आहे, सो तेवढं तुम्ही पाणी घाला.
पाणी घातल्यानंतर मी अजून पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये, कारण मला पातळ हवं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून याला चांगलं शिजवून द्यायचं आहे आपल्याला, बारीक गॅस करून मंद आचेवर. मंद आचेवर शिजवलं की त्याला चांगली तरी येते. हे मी आता असंच ठेवणार आहे उकळवायला. मटकी चांगली शिजवून देणार आहे, जेणेकरून खाल्लं की आपल्याला त्रास होऊ नये म्हणून मटकी चांगली शिजवून द्या. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरतून. अशा पद्धतीने मिसळ बनवा, अगदी झटपट, एकदम चविष्ट, खूप छान लागते. अगदी ही 15 मिनिटात मिसळ होते. तुम्ही नक्की करून बघा आणि चांगली झाली असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. बघा आपल्या मटकीला कशी तर्री आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण आपलं ताट रेडी करूया मिसळचं. ही मी घेते आपल्या वाटीमध्ये, एका वाटीत फरसाण, ही आपली मटकीची भाजी, कांदा, कोथिंबीर, लिंबू ठेवलेला आहे साईडला मी, आणि पाव. ही आपली मिसळपाव रेडी. कशी वाटली आपली आजची मिसळपावची रेसिपी? आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ.